या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पावसात गाडी भिजू नये म्हणून गाडी शेडमध्ये लावल्यानंतर दोन कुटुंबांमधील जुना वाद उफाळून आला आणि दोघांमध्ये जोरदार वाद सुरू झाला आणि हा वाद अगदी जीव घेण्यापर्यंत पोहोचला. अलिबाग तालुक्यातील आवास येथील एका छत्तीस वर्ष तरुणाची चाकू भोसकून जुन्या वादातून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. राणे कुटुंबातील इतर जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामध्ये पोलीस आता अधिक तपास करीत आहेत. चाळीसगाव रोड पोलिसांनी कारवाई करीत पाचशे रुपयांच्या बनावट नोटांसह दोन आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून एकूण वीस बनावट नोटा जप्त केलेल्या आहेत. या कारवाईमुळे शहरात बनावट नोटांचा रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाळीसगाव रोडवरील लोकमान्य हॉस्पिटल जवळील एका पेट्रोल पंप मॅनेजरनं चाळीसगाव रोड पोलिसांना याबाबत माहिती दिली की एक व्यक्ती पाचशे रुपयांच्या बनावट नोट घेऊन पेट्रोल भरण्यासाठी आला होता. ही माहिती मिळाल्यानंतर चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली आणि संशयित आरोपी नासीर सत्तार याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती केली असता त्याच्याकडे पाचशे रुपयांच्या वीस बनावट नोटा आढळून आल्या. त्याची कसून चौकशी केली असता नासीरनं या बनावट नोटा संशयित संतोष चौधरी याच्याकडून घेतल्याचं सांगितलं आणि आता याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स कंपनीतील चोरीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं छडा लावलेला आहे. चोरी प्रकरणी ब्रांच मॅनेजरच चोर निघाला असून त्याच्यासह त्याच्या मित्राला पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली. शिंदखेडा इथं स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीचं कार्यालय आहे आणि कंपनीच्या कार्यालयात नुकतीच चोरी होऊन अज्ञात चोरट्यांनी हा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं समांतर तपास करीत चोरी प्रकरणाचा छडा लावलाय. संबंधित फायनान्स कंपनीचा ब्रांच मॅनेजर सुभाष चव्हाण यानंच मित्राच्या सहाय्यानं कार्यालयात चोरी केल्याची घटना उघडकीस आली. धुळे एलसीबी पोलिसांनी या प्रकरणी सुभाष चव्हाण वयवर्ष अठ्ठावीस राहणार खेडी तालुका अमळनेर तसंच पवन दगडू पाटील वयवर्ष पस्तीस राहणार खेडी तालुका अमळनेर या दोघांना जेरबंद केलेला आहे आणि आता याबाबत अधिक तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत.
वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूनंतर तिच्या लग्नास उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती असल्याचा फोटो न्यूज चॅनल तसंच समाज माध्यमांवरून प्रसारित होत होता. अजित पवार यांच्या लग्नातील उपस्थितीबाबत त्यांच्यावर आरोप सुद्धा केले जात होते. या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अखेर स्पष्टोक्ती केलेली आहे. त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. जर माझ्यावर कोणीही ॲलिगेशन लावले तर मी यापुढे कुठल्याही कार्यक्रमाला किंवा लग्नाला उपस्थित राहणार नाही असं त्यांनी सांगितलं. वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर तिचं बाळ तिच्या कुटुंबियांकडे न देता तिसरीच अनोळखी व्यक्ती म्हणजेच निलेश चव्हाण याच्याकडे ठेवण्यात आलं होतं. मात्र त्या पाच दिवसामध्ये बाळाची अतिशय मोठ्या प्रमाणात हेळसांड झाली आहे. तसंच निलेश चव्हाण यानं बंदुकीचा धाक दाखवत कसपटे कुटुंबियांना धमकावलं सुद्धा होतं. यानंतर तो फरार होता, मात्र तो आता पोलिसांना शरण जाणार आहे असं म्हटलं जात आहे. याबाबत आता पोलिसांनी अधिक तपास सुरू केलेला आहे आणि त्याचं घर असेल किंवा त्याचा लॅपटॉप किंवा मोबाईल याची सुद्धा शहानिशा करण्यात येते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.